नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर मित्रांनो, कोर्टाच्या केसेसची PDF कशी उपलब्ध करून घ्यायची किंवा कोर्टाच्या केसेसचा निकाल कसा बघायचा हा मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहोत. भरपूर जे विद्यार्थी आहे, भरपूर जे ॲप्लिकंट आहे, भरपूर जे उमेदवार असतात ते कोण्या ना कोण्या यूट्यूब चॅनलवर डिपेंड असतात कोर्ट केससाठी की हे सांगेल तर आम्हाला माहिती मिळेल. मित्रांनो, कोणाही डिपेंड राहण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. जी माहिती आहे ती तुम्हाला गुगल पुरवत असते, फक्त गुगलवर तुम्हाला थोडी मेहनत घेऊन सर्च करावं लागते. आता सर्व ज्या कोर्ट आहे त्या कोर्टाच्या केसेस, कोणत्या केसेस ज्या आहेत त्या निकाली लागल्या, कोणत्या निकाली लागण्याच्या मार्गावर आहे, कोणत्या केसेस ज्या पेंडिंग आहेत किंवा कोणत्या केसेस ज्या डिसमिस झाल्या आहेत, सर्व केसेसची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फतून कशी बघायची ते मिळणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, तर तुम्हाला मित्रांनो सर्वप्रथम ज्या बेंचच्या केसेस बघायच्या, ज्या मॅट कोर्टाच्या केसेस बघायच्या, त्याचं नाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. जसं मला आता समजा मॅट औरंगाबाद कोर्टाच्या केसेस बघायच्या, त्याचा स्टेटस बघायचा आहे कोर्ट केसचा, तर मी इथे बघा इथे टाकून घेतलं होतं सर्वात मॅट औरंगाबाद केस स्टेटस. ठीक आहे, तर याच्यावर तुम्हाला मॅट औरंगाबाद केस स्टेटसवरती टाकल्यानंतर तुम्हाला इथं सर्वप्रथम ऑप्शन दिसेल मित्रांनो, महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल मुंबई. तुम्हाला जर मुंबईच्या बघायच्या असेल तर तुम्ही मुंबईच्या सुद्धा केसेस इथे बघू शकता. ठीक आहे, याच्यानंतर तुम्हाला वाटलं मला मुंबईच्या नाही बघायच्या, मला औरंगाबाद मॅटच्या बघायच्या, तर तुम्ही औरंगाबाद म्हणजे ज्या मॅटचं तुम्हाला कोर्ट केसेस बघायचं आहे त्या याच्यावर क्लिक करायचं. सर्वप्रथम जर मी मुंबईच्या याच्यावर क्लिक केलं मित्रांनो, तर याच्यामध्ये माझ्याकडे असं होमपेज एक ओपन होतं, बघू शकता तुम्ही इथं असं होमपेज ओपन होत असतं. आता हे इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, जे मॅट आहे ते मुंबई आहे. ठीक आहे, आणि कोर्टचं नाव मुंबई आहे. ठीक आहे, तर मुंबई कोर्टाच्या मला जर इथे बघायचं असेल, आता याच्यामध्ये तीन ऑप्शन माझ्याकडे आहे, एक मुंबई, एक नागपूर आणि एक औरंगाबाद. याच्यापैकी मी समजा मला मुंबईचं बघायचं असेल तर मी मुंबई क्लिक करेन, मला नागपूर बघायचं असेल मी नागपूर क्लिक करेन, मला औरंगाबाद बघायचं असेल मी औरंगाबाद क्लिक करेन. ठीक आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला कोर्ट जे दिसणार आहे ते मुंबई, याच्यामध्ये तीन ऑप्शन उपलब्ध आहे, मुंबई, नागपूर आणि औरंगाबाद. नंतर पार्टी नेम तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं. आता पार्टी नेममध्ये काय येणार आहे ते तुम्हाला दाखवतो. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, पार्टी नेममध्ये तुम्हाला इथे ते बघायला मिळेल की ओरिजिनल ॲप्लिकेशन आहे की ट्रान्सफर ॲप्लिकेशन आहे की MA आहे की रिव्ह्यू ॲप्लिकेशन आहे की कॉन्टेम्प्ट ॲप्लिकेशन आहे, असं हे ॲप्लिकेशन तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. समजा तुमचं ओरिजिनल ॲप्लिकेशन असेल तर तुम्हाला ओरिजिनल ॲप्लिकेशनवर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथं ओरिजिनल ॲप्लिकेशन येईल. नंतर तुम्हाला तुमचा केस नंबर माहीत पाहिजे मित्रांनो, तुम्हाला कोणत्या केसची माहिती पाहिजे ते केसची माहिती तुम्हाला इथं टाकून घ्यायची, जे पण केस असेल 124/2024 समथिंग. आणि ठीक आहे, तर इथं फक्त तुम्हाला केसचं नंबर टाकून घ्यायचा आहे. जसा 124 तुमचा केसचा नंबर असेल आणि इयर तुम्हाला इकडे दिलेलं असेल तर इयर तुम्हाला कोणत्या इयरचं पाहिजे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. इथं तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे. ठीक आहे, याच्यानंतर तुम्हाला ते सबमिट करून घ्यायचं आहे. एवढी माहिती टाकल्यानंतर नंतर त्या केसचं जे स्टेटस आहे ते तुमच्यासमोर ओपन होईल. ठीक आहे, ही झाली मी मित्रांनो आता माहिती. आता PDFच्या स्वरूपात जर याला पाहायचं असेल तर कसं पाहायचं ते मी तुम्हाला सांगतो. याला इथून बॅक करून घेऊया आपण. औरंगाबादचं टाकलं तर औरंगाबादचं बघूया. इथं तुम्हाला दिसत असेल Aurangabad bench, Maharashtra administrative tribunal, Mumbai. ठीक आहे, आता याच्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता, थोडा वेळ थांबावं लागेल, एक होम पेज PDFच्या स्वरूपात तुमच्याकडे ओपन होणार आहे. ठीक आहे, तर थोडा वेळ लागतो याला ओपन व्हायला. ठीक आहे, झालं. इथं ट्रान्सलेट तुम्हाला जर पाहिजे असेल पेजचं तर तुम्ही ट्रान्सलेटसुद्धा करू शकता, नसेल तर त्याला स्किप करून घ्या. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, हा जो बेंच आहे औरंगाबाद बेंच आहे, बरोबर आहे. तुमची केस कोणत्या बेंचमध्ये चालू आहे तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तर औरंगाबाद बेंचमध्ये तुम्हाला गेल्यानंतर ह्या ज्या केसेस आहे आतापर्यंतच्या सर्व अपडेट माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे. ठीक आहे, जसं हे ओरिजिनल ॲप्लिकेशन OA म्हणजे ओरिजिनल ॲप्लिकेशन नंबर आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या कॉलमला कोर्ट जे तुमची केस असेल ते कोणती केस आहे ते दिसणार आहे. नंतर ॲप्लिकंट नेम म्हणजे ज्यांनी केस टाकली त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला दिसणार आहे. ठीक आहे, OA. नंतर समजा आता पहिल्या केसचा आपण डिस्कस केलं तर ओरिजिनल ॲप्लिकेशन नंबर 1100/2023ची केस आहे आणि ही जी केस टाकली आहे ती डॉक्टर संजय एम राठोड यांनी टाकली आहे. ठीक आहे, औरंगाबाद यांचे डिस्ट्रिक्ट आहे आणि ॲप्लिकंट म्हणजे यांचे जे वकील आहेत ते आहे जोशी सर. ठीक आहे, असे या प्रकारची माहिती. नंतर आहे रिस्पॉन्डंट डिटेल्स, तर हे कोणाच्या विरुद्धात टाकण्यात आले आहे तर स्टेट ऑफ महाराष्ट्र या त्यांच्या ज्या सहयोगी संस्था असेल त्याच्या विरुद्धात. ठीक आहे, नंतर कोरम कोणाचा आहे तर जस्टिस VK Jadhav यांचा कोरम आहे, म्हणजे जज कोण आहे त्यांचे हे दिसणार आहे तुम्हाला. याच्यानंतर सब्जेक्ट काय आहे तर ट्रान्सफर आहे केसचा सब्जेक्ट. नंतर हे जे डिस्कशन डेट दिसणार असेल तुम्हाला, डिसिजन डेट, तर डिसिजन डेट तुम्ही बघू शकता मित्रांनो, आजची डेट आहे, म्हणजे अपडेट माहिती आहे पूर्ण 19/3/2024 आज झालेले केसची अपडेट आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की डिसिजन काय आहे तर पार्टली अलाउड करण्यात आला आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला जर PDF बघून घ्यायची असेल मित्रांनो, इथं PDFचं ऑप्शन तुम्हाला स्वतः स्वरूपात दिसते. म्हणजे कोर्टचा ऑर्डर काय होता त्या दिवशीचा, तो कोर्टचा सर्व ऑर्डर तुम्हाला ह्या PDFच्या माध्यमातून वाचता येणार आहे. असं प्रत्येक केसच्या बारात होणार आहे. तर मी तुम्हाला इथे तो ऑर्डर एक वेळा डाउनलोड करून दाखवतो. हे बघा, मी ऑलरेडी हा डाउनलोड केलेला आहे म्हणून डाउनलोड अगेन माझ्याकडे लिहून येत आहे. तुम्हाला समजा म्हणून मी डाउनलोड अगेनवर क्लिक करतो. थोडा वेळ इथं तुम्हाला थांबावं लागणार आहे. डाउनलोड अगेनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला PDFमधून तो ऑर्डर जर वाचायचा असेल तर तुम्ही PDF open करू शकता. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, आजचा ऑर्डर आहे. हे बघा, ज्या केसचं आपण डिस्कशन केलं होतं ते केस तुम्हाला इथे दिसत असेल. आजचा ऑर्डर आहे, OA number, original application number तुम्ही इथे बघू शकता. ठीक आहे, कोणी टाकलेली केस आहे ते सुद्धा बघू शकता आणि कोणाच्या विरुद्धात टाकलेले आहे तर State of Maharashtra, the Commissioner The Director of Medical Education and Research Doctor Sanjay Shivaji Surkare या चौघांच्या विरोधात ही एक केस टाकण्यात आलेली आहे. ठीक आहे. वकिलांचे इथं नाव तुम्हाला दिसत असेल, कोणते वकील आहे अप्लिकंटकडून लढणार आहे ते सुद्धा तुम्हाला सर्व डिटेल याच्यामध्ये मिळतं मित्रांनो. आणि ऑर्डर जी डेट आहे रिवाईज ऑन 20/2/2024 आणि डेट जी आहे 29/3/2024चा हा आजचा ऑर्डर आहे. ठीक आहे. त्याच्यात तुम्हाला ऑर्डर वाचायला भेटणार आहे. आता ऑर्डरसुद्धा तुम्ही याचे वाचू शकता, काय झालं नेमकं त्या दिवशी काय नाही, हे सगळे डिटेल तुम्हाला अशा प्रकारे काढता येते. आणि हे कोणत्याही केसच्या बारात काढता येते मित्रांनो, कोणत्याही केसच्या बारात तुम्हाला सगळे PDF याच्यावर अवलंबून होत असते. कोणावरही तुम्हाला डिपेंड राहण्याची आवश्यकता नाही की बाबा कोणी व्हिडिओ बनवेल नंतर आम्हाला सांगेल, असं काही नाही. असे प्रकारचं म्हणजे डिटेल सर्व तुम्हाला गुगल प्रोव्हाइड करत असते. याच्यात बघू शकता मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही जर असं बघितलं तर जो स्टेटचा डिसिजन आहे किंवा जो स्टेटस आहे ते स्टेटससुद्धा तुम्ही इथे बघू शकता, पार्ट अलॉट, पार्ट अलॉट. आणि ज्या केस जर डिसमिस झाल्या असेल त्या ह्या बघू शकता. जशी हे केस आहे मित्रांनो, या केसमध्ये जर तुम्ही बघू शकता तिथे डिसमिस नाव तुम्हाला दिसेल, म्हणजे हे केस आता काय झाली आहे, डिसमिस झाली आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचे सगळे स्टेटस तुम्हाला कोर्ट केसबद्दल इथे बघता येतं. ठीक आहे. आता राहिला प्रश्न मित्रांनो आपल्या आजचा ITI इन्स्ट्रक्टरच्या कोर्ट केसचा, डिप्लोमा असेल डिग्रीच्या कोर्ट केसचा, तर याच्यावरती व्हिडिओ मी उद्याला किंवा परवाला घेऊन येईल की नेमकं कोर्टामध्ये काय झालं. ठीक आहे. कधी कधी मित्रांनो व्हिडिओ यायला लेटसुद्धा होतं, कारण की कामाचा व्याप जास्त असल्यामुळे आम्ही कधी कधी व्हिडिओ जे आहे ते लेटसुद्धा प्रोव्हाइड करत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला कोणावरही डिपेंड राहण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला जर कोर्ट ऑर्डर वाचता येत असेल तर तुम्ही तो कोर्ट ऑर्डर इथून वाचू शकता. ठीक आहे. बाकी काही अपडेट माहिती माझ्यापर्यंत आली तर मित्रांनो मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून नक्की पोहोचण्याचा प्रयत्न करेन. बाकी तुम्हाला टेलिग्रामला जॉईन व्हायचे असेल तर टेलिग्रामची लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ठीक आहे. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.